आणि निराकार अव्यक्त आहे आणि आकार व्यक्त आहे, पण व्यक्त आणि अव्यक्त तूच एक निभ्रांत म्हटले. भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे म्हटले ज्ञानेश्वर महाराज 12व्या अध्यायामध्ये म्हणतात. अशा या मातीच्या बहुरूपाला येण्याला काय म्हणायचं हो? माती बहुरूपाला आली, वेगवेगळ्या आकाराला आली, म्हणजे मातीमध्ये काही बदल झाला का हो? काय झाला? म्हणजे माती मातीच रूपान असताना फक्त आमच्या डोळ्याला, आमच्या मनाला, आमच्या बुद्धीला फक्त वेगवेगळं आहे असं नुसतं आम्हाला काय व्हायला लागले, काय व्हायला लागले, असं आम्हाला विपरीत ज्ञान व्हायला लागले. काय व्हायला लागले? विपरीत ज्ञान. आता मातीपासनं मडकं झालं, काय झालं? मातीपासनं काय मडकं झालं, म्हणजे काय झालं नक्की? आता मडक्याला मातीत जायचं आहे, काय करायला पाहिजे त्यानं? मातीपासनं मडकं झालं, हा फोडूया. अहो फोडलं समजा, फोडायला काय हरकत नाही, कारण ते तिकडं ते फोडू शकते, 5 रुपयाचं आहे, ह्याला फोडायचं आहे, त्याला फोडलेलं परवडतंय, ह्याला फोडलेलं टोचलेलं परवडत नाही. फोडायचं तर लय अवघड आहे प्रकरण, ह्याला टोचलेलं परवडत नाही, काही झालेलं परवडत नाही, काय झालेलं परवडत नाही. जरा काय झालं लगेच डॉक्टरकडे जाते. आणि आता तर आम्ही म्हणतोय हे सगळं खोटं आहे. आता जर मडक्याला, बर आता एक सांगा, काय अडचण नाही ना, टेन्शन येत नाही ना? हां मग ठीक आहे. काय होते विषय सांगायला म्हणजे टेन्शन येते हो, कारण काय कधी विचार केलेला नसतोय, मग टेन्शन येते. टेन्शन घेऊ नका, अटेन्शन करा. काय करा? बुद्धी पाहिजे. काय पाहिजे? बुद्धी पाहिजे. बुद्धी नसलं तरी अवघड प्रकरण आहे. बुद्धी असली, विचार असला, चिंतन असलं सोपं आहे. हां करूया, विचार करूया. हां, जो मज होय अनन्य शरण. आता भीती कुणाला आहे सांगा मरणाची? मातीला भीती आहे का मडक्याला भीती आहे?
मडक्याला भीती आहे. लक्षात येते की तुम्हाला? कुणाला येते लक्षात? कुणाला? आता जे मी बोललो ते तुमच्या कानाच्या लक्षात आलं का मनाच्या लक्षात आलं का बुद्धीच्या लक्षात आलं का आणि कोणतरी आहे त्याच्या लक्षात आलं? बर, बुद्धीच्या लक्षात आलं हे कुणाच्या लक्षात आलं? माझ्या बुद्धीच्या लक्षात आलं. माझ्या बुद्धीच्या लक्षात आलं हे कुणाच्या लक्षात आलं? बर, माझ्या मनाच्या लक्षात आलं हे कुणाच्या लक्षात आलं? असा जो मनाच्या आणि बुद्धीच्या माग जो आहे त्याच्या सगळं लक्षात येते. नाहीतर कानाला कळते हे काय चाललंय ते. आता मडकं नाही पण मडकं दिसायला लागले. मडकं आहे का इथं? नाही. दिसतंय का नाही? दिसतंय. माती पण दिसतेय का नाही? कुठं आहे दाखवा बरं. ते क्रिएट करते, ते निर्माण करतंय. कोण? मन. मडकं निर्माण केलं त्यांना आत्ता कुणी? मनानं. मन मडकं झालेलं नाही, त्यानं चित्र तयार केलंय मडक्याचं. आणि आता इथं बसलेली सगळी मडकी वेगवेगळी त्यांच्या घरातली जशी मडकी आहेत तसं धरून बसले. नाही कळलं? कळलं. त्याला सांगितलं मडकं सोड आणि मटका तयार कर रंगीबेरंगी. एका क्षणात सोडतंय ते. कुठलं? बुंडुकली जी वंशाला आणलेली असतात ती सोड म्हणलं, सोडतो. चल काय पाहिजे सांग, काय पाहिजे? मडकं पाहिजे. कसलं पाहिजे? रंगीबेरंगी पाहिजे. चल नवीन. त्याला सांगितलं सोड, चल केळी तयार कर. केळी गेलं पहिलं, बुंडुकली गेली, वंशातली गेली, त्यानंतर मडकं गेलं, त्यानंतर आली केळी. आली का हो? आली का? आली की मनात आली. पण मनात आलं हे कळलं कुणाला? मनात आलं बरोबर आहे, पण मनाला ज्ञान होत नाही. मनाच्या माग हे बघा, पिक्चर चालू झालाय आता. काय झालंय आता? पिक्चर मनात चालू झालाय. मडकी आली, केळी आली, गेली, संत्री आली, गेली, चिक्कू आला, गेला, म्हैस आली, गेली, घर आलं. हा संसार चित्र आहे बरं का. ह्यात चित्र खरं नाही, फक्त बघणारा खरा आहे. पण बघणारा लपलाय.
बघणारा लपलाय, बघणारा अदृश्य आहे, बघणारा अव्यक्त आहे, आणि जे दिसतंय ते व्यक्त आहे. जे दिसतंय ते खरं वाटतंय. पण मला एक सांगा, समजा तुम्हीच नाही मग काय काय सांगा? कावनी हाय, निगव्या हाय, सरवडे हाय, काय कौलव हाय, का परिती हाय, का भोगावती हाय, का दागिने हाय, का म्हैस हाय, का घर हाय, का नवरा हाय, तुम्हीच नाही आणि काय काय सांगा बरं? तुम्हीच नाही तर आता म्हणतंय काय नाही, आणि तुम्ही हाय तर हा तुम्ही महत्वाचे आहात. आणि तुम्ही कोण आहात? तो आतला जो आहे का नाही तो महत्वाचा आहे. हे हात नसला तर चालतोय, तुम्ही पाहिजे. पाय नसला तर चालत्यात, तुम्ही पाहिजे. घर नसलं तर चालतंय, तुम्ही पाहिजे. पण तुम्ही नाही तर घर झिरो, पाय झिरो. हे म्हणतंय आता हे मड आहे. काय आहे? अरे हेच खरं आहे. हे खरं नाही म्हणतंय. जे खरं होतं ते हे नव, हे न खरं आहे. काय आहे? नखरा. हो नखरा आणि तो खरा. आणि खऱ्याकडे लक्ष नाही, नखऱ्याकडे मात्र दिवसभर लक्ष आहे. कसं काय दिवसभर काय सकाळी उठल्यावर खऱ्याची आठवण आहे का नखऱ्याची? कोण उठला? मी उठलो असं वाटतंय का? मी उठलो का हा उठला? अहो हा पडला होता. ओ कुठं? हा अंथरुणावर पडला होता आणि आज जागा होता एक. तो जर जागा नसता तर हे उठला असता? ह्याला उठवता आला असतं? बोल की ग, आता कशाशी बोलत्या? आता ही बोलायची नाही. अरे कुणामुळं बोलत्या? कधी विचारलं का तू कुणामुळं बोलत होतीस? कुठला लाईट होता ग तुला? माझ्यात बी तोच लाईट आहे ग, तुझ्यातला गेला, आता माझ्यातला बी जाईल. लाईट जात नाही, बल जातो. माती जात नाही, नुसतं मडकं फुटतंय हो. पण मडकं फुटायचं लय अडचण आहे हो प्रकरण. काय झाले, मडकं ज्या वेळेला भाजलं जाते का नाही त्यावेळेला त्या मातीपासनं वेगळं होतंय हो.
ते फोडलं का नाही ते माती होत नाही, ते खापऱ्या होत्यात. ते खापऱ्याला चेचायला लागते, चेचन मी पहिल्यासारखं होत नाही, लई त्रास होतो. तसं हे मडकं तयार झाले आता देवापासनं, आणि देवाला विसरले आणि आबा देसाई नावाचं मडकं तयार झाले. हो, तुमचं काय मडक्याचं नाव? तुमच्या मडक्याचं नाव काय? हा, रामकृष्ण हरी. यांच्या मडक्याचं नाव रामकृष्ण हरी. तुमच्या हा सुनील. बोला, मडक्याची नावं घ्या. ही मडक्याची नावं खरी नाहीत, ही पाळण्यात ठेवल्यात. काय खरंय सांगा? ही मडक्याची नावं खरंय? आतापर्यंत किती मडकी गेली? गेली का नाही? मग ह्यातलं कुठलं मडकं राहणार आहे? औषधाला तरी राहणार आहे काय? मग राहणार नाही ते खरं आहे काय? आणि जे राहणार आहे ते खोटं आहे काय? मग काय राहणार आहे आणि काय जाणार आहे? नामरूप जाणार आहे आणि नामरूप जाणार आहे, मडक्याचं नामरूप जाणार आहे आणि नामरूप रहित पूर्वीचं निराकार असलेली माती राहणार आहे. पूर्वीही नामरूप रहित माती होती, मध्येही नामरूप रहित माती आहे आणि नंतरही नामरूप रहित मातीच आहे, पण मध्येच नामरूप आलं आणि नामरूप आलं हे एक अडचण नाही, पण नामरूप सत्य वाटायला लागलं ही मोठी अडचण आहे. नामरूप नसताना नामरूप निर्माण झालं, निर्माण झालं, आकार आला, मोठं तोंड, बारीक गळा, मोठं पोट, त्याचं नाव मडकं. मडक्याचं काय वर्णन काय? मोठं तोंड, बारीक गळा, पोट. आपलं बी तसंच आहे, तोंड मोठं आहे आपलं, लय खाते. किती खाल्लं असेल? मागच्या वेळेस सांगितलं किती खाल्लं असेल दिवसाला, 1-2 किलो, 2 किलो सगळं मिळून खात असेल का नाही? जाऊन द्या. आता हे किती किलो झाले? हे किती किलो झाले आता? 70 किलो झाले. होतं का 70 किलो? हे नव्हतं 70 किलो, खाऊन खाऊनच झालं हे 70-80 किलो हे खाऊन खाऊनच झाले. आणि खाल्ल्यातलं 80% सगळं कमोडमध्ये गेले.
काय आहे तेवढा? काय खाल्लं तर काय, सकाळी काय? पण खाल्ल्यानंतर ज्यानं खायला दिलं, ज्याच्यामुळं खाल्लं, ज्याच्यामुळं पचवलं, ज्याच्यामुळं उठलं, ज्याच्यामुळं चाललं, त्याची गत काय? खाते खा, वाढ घाल इथे, ह्याला घाल, ह्याला नाही, ह्यालाच पाहिजे असते, याला घाल म्हणते. दिवसभर एकच धंदा. काय धंदा? मडकं. मडक्याला व्यवस्थित पॉलिश करायचं, काय बी कर एक दिवस. आता तुम्ही जर मडकं झाला तर देव जरी आले तरी तुम्हाला मला कोणी वाचवू शकत नाही. आता जर मडक्याला मरायचीच इच्छा नाही का? मडक्याला मरायची इच्छा आहे? हा नाही. तुम्हाला इच्छा आहे? तुम्हाला मरायची इच्छा आहे? कोणाला मरायची इच्छा आहे? मला मरायची इच्छा नाही. तुम्हाला नाही. असं कुणाला वाटतंय? मडक्याला वाटतंय का आतल्याला वाटतंय? अहो आतल्याला वाटतंय हो, ह्याला नाही वाटत. हे काय नाही हो, हे मड आहे. दिवसभर आम्ही फिरतोय या मड्याबरोबर, हे मड आहे हो हे. पण ह्यात लाईट सोडल्यामुळं ह्याला मडाय समजना झाले. लाईट आहे हो, बलात लाईट आहे. बलात लाईट असल्यामुळं असं वाटतंय बलाचाच लाईट लागलाय, पण लाईट बलाचा नाही, बलाच्या मागं आहे. पण दिसत नाही म्हणून ह्या डोळ्याला समजत नाही. जे दिसतंय तेच खरं वाटतंय. तसं ह्याच्यात बी एक लाईट आहे, तो दिसत नाही, आणि ज्याचा लाईट ह्याच्यावर पडलाय ते खरं वाटायला लागलंय सगळ्यांना. हे खरं नाही हो, हे खोटं आहे, हे खरं नाही. तो आत आहे, त्याचा प्रकाश या सगळ्या इंद्रियांना मिळायला लागलाय. तसं हे मडकं आहे आणि एक माती आहे. माती शाश्वत आहे आणि मडकं अशाश्वत आहे, अनित्य आहे, खोटं आहे, मिथ्या आहे. कळतंय ना? आता मातीमध्ये मडकं कधी निर्माण झालं हो? मातीला विचारलं मडकं कधी निर्माण झालं. आता आपला आजचा विषय प्रवचनाचा मडकं आणि माती. काय कळलं म्हणलं तर काय सांगणार घरात जाऊन? मी मडकं आहे का माती आहे? काय म्हणायचं? मी मडकं आहे का मी माती आहे? मडकं आहे म्हणला तर आठवायचं. काय आठवायचं?
काय आठवायचं?
कशामुळे मडकं तयार झाले?
नाही, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, ते आठवायचं. बाबा माझं बी एक दिवस हे फुटणार, हा, हे आठवायचं. हे सारखं. आता मग दुसरं आठवायचं, मडकं फुटलं तर माती फुटत नाही, दुसरं आठवायचं. काय आठवायचं? कुणी राम आठवा, कुणी राम आठवा, कुणी हराम आठवू नका. बल गेल्यावर घरात ठेवता पूजन करत लगेच. काही बलांवर एक्सपायरी डेट असते, 2 वर्ष चालणार नाही का? LED बल असतात, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, ती गॅरंटी नाही. हं, गॅरंटी तशी ह्याची पण काय गॅरंटी? काय गॅरंटी हाय? गॅरंटी किती वेळात जाईल हो हे? संत म्हणतात माशी पंख पाकडी तव हे सरे, या देहाची दशा. एक आत्मा तो एक ऐसा जो नित्य सिद्ध आपैसा अनादिपणे. आता मडक्याला भीती आहे कशाची? मरणाची. कारण का मातीला विसरून आकार प्राप्त झाला आणि आकार प्राप्त झाल्याबरोबर निर्मिती झाली, त्याचं नाव आहे जन्म. आकार गेला त्याचं नाव आहे मरण. आता जर मडकं स्वतःला मातीपासनं जर वेगळं समजायला लागलं तर मडक्याला मरण आणि जन्म चुकणार नाही. आणि मडक्यानं जर मी मडकं जे आहे म्हणजे नामरूप जे आहे ते नामरूप मी नाही, नामरूप खोटा आहे, हे जर समजून त्यानं घेतलं तर मडकं आणि माती दोन आहेत का एक आहे हो? दुसरं उदाहरण सांगतो, सोनं आणि अलंकार दोन आहेत का एक आहे? एक आहे. मग आता बरं झालं तुम्ही सांगाय, हुशार झाला की तुम्ही, हुशार झाला. दोन नाहीत, एकच आहेत. हा, मग दोन काय आहेत? तर दोन नुसतं दिसतंय. बर, दोन नुसतं दिसतंय, सत्य काय आहे? जसं अलंकार आणि सोनं दोन फक्त दिसतंय पण एकच आहे. एकच सोने नाना लेणे, बाळी आणि बुगड्या जगामध्ये एकच ब्रह्मगड्या, एकच माती नाना भिंती.
एकच माती आहे, भिंती नाना आहेत, तसं एकच चैतन्य आहे, पण आम्हाला अज्ञानानं वेगवेगळं झाल्यासारखं वाटतंय. मी वेगळा, तुम्ही वेगळा. आणि म्हणून रोज आपण आरती म्हणतो, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तू पणाची. हा पणा लागला. काय लागला? हा मडका म्हणायला लागला मी वेगळा, तो मडका म्हणायला लागला मी वेगळा. आता माती काय म्हणत असेल? बाबा तू बी मीच आहेस आणि तू बी मीच आहेस, तू ही मीच आहे आणि तू ही मीच आहेस. म्हणजे या मडक्यामधली माती, या मडक्यामधली माती, या मडक्यातली माती जशी एकच आहे, तसं तुमच्या माझ्या देहामधलं चैतन्य, चराचरामधलं चैतन्य एकच आहे. पण हे आम्ही एकच आहोत हे आम्ही आता विसरलोय. आणि अज्ञानानं जसं मडकं मातीच असून स्वतःला वेगळं समजायला लागलं, तसं आम्ही अज्ञानानं आम्ही एकच असून वेगवेगळं आम्ही अहंकारानं समजायला लागलोय. आम्हाला अहंकार निर्माण झाला. अहंकार कशाला म्हणायचं? तर माती विसरायची आणि मडकं खरं मानायचं. तसं मी कोण आहे विसरायचं आणि या देहाला खरं मानायचं. लक्षात आलं की नाही? म्हणजे आमचा अहंकार काय होतोय? अहंकार कशाला म्हणायचं? तर आपण कोण आहोत याचं विस्मरण होतंय आणि देह मी आहे याचं स्मरण होतंय. जसं मडक्याला मी माती आहे हे विस्मरण झालं आणि त्या मडक्याला नाव आलं. काय आलं? काय नाव आलं? जसं आता तुमच्या घरात उन्हाळ्यामध्ये मडकी आणता, आणता ना मडकी आणता, मग आता त्या मडक्यामध्ये प्रत्येकाचं नाव झालं, तुम्ही नाव टाकून घेतलं, पाटलांचं मडकं, जगतापांचं मडकं, शिंदेंचं मडकं, जाधवांचं मडकं, यादवांचं मडकं, हां, हे वेगवेगळे चरापले, चरापले आहेत ना, चरापल्यांचं मडकं, हे हां, हे सगळी. आता खरोखर तुम्ही नाव टाकलं म्हणून मडकं मातीपासनं वेगळं झालं का हो? पण जरी झालं नाही तरी तुमच्या डोक्यामध्ये हे मडकं माझं आहे, हे तुम्ही विसरलाय का? नाही. म्हणजे मडक्यामध्ये काही अडचण झालेली नाही, मडकं आणि माती एकच आहे. पण आमच्या बुद्धीत हे बघा, 10 मडकी एकत्र आणून ठेवली, भांडतील का हो? नाही. का भांडणार नाहीत? त्यांना बुद्धी नाही, त्यांना मन नाही. आणि ही मडकी आता जर एकत्र आली तर काय करतात हे? कधी म्हणतात तुझ्यात चैतन्य आहे, माझ्यात बी चैतन्य आहे, तुला 2 हात आहेत, मला बी 2 हात आहेत, तुला 2 पाय आहेत, मला बी 2 पाय आहेत, तुझं शरीर आहे तसं माझं शरीर आहे, अरे दोघांचं शरीर एकच आहे की. तुझा बी बल काचेचा, माझा बी बल काचेचा, तुझ्यातली बी लाईट एक, माझ्यातली बी लाईट एक, असं ती बल भांडत नाहीत. हे आता हे 2 बल आहेत, हे तर हे कधी भांडणार नाहीत. पण हिथं जे बल बसल्यात ह्यांचं काय सांगता येत नाही. हे जे बल बसल्यात, मग काय सांगायचा मुद्दा होता की त्याच्यातलं चैतन्य आणि माझ्यातलं चैतन्य एक आहे असं. आता मी यांच्याकडे बघितलं तर माझ्यातलं चैतन्य ह्यांच्यातलं चैतन्य एकच आहे. माझ्या डोळ्याला ज्याच्यामुळं दिसतंय, ह्यांच्या डोळ्याला ज्याच्यामुळं दिसतंय ती लाईट एकच आहे. मला ज्याच्यामुळं ऐकू येतंय, तुम्हाला ज्यांच्यामुळं ऐकू येतंय ते एकच आहे. असा तो एक हरी आत्मा सगळ्यांच्यामध्ये आहे. आत्मा एकची सर्वांतरी हो आत्मा, एकची सर्वांतरी हो आत्मा, कोण शैव कोण वैष्णव आम्हा, सकल मता हो वंदू आम्ही, आत्मा एकची सर्वांतरी हो आत्मा. एक चैतन्य सर्वांच्यामध्ये बसले. आता त्याचं काय झालं मग? चैतन्य का लक्षात राहत नाही आमच्या? आता तुम्हाला कोणतरी रस्त्यात भेटलं, तुम्हाला चैतन्य दिसतंय का मडकं दिसतंय? बर जाऊ दे, मडकं दिसलं, मग मडकं केवढ्याच आहे दिसतंय का मडकं कोणत्या जातीतलं आहे दिसतंय का मडकं कोणत्या धर्मातलं आहे दिसतंय का मडकं वाकडं झालंय म्हातारं झालंय ते दिसतंय? काय काय दिसतंय? बघा, मडकं दिसलं. आता मडकं दिसल्या दिसल्या काय बघायचं ठरलंय आपलं? माती बघायचं ठरलंय, कारण मडकं खरं नाही, बरोबर? आता मडक्यामध्ये काही अडचण नाही, आम्ही मडक्याकडे बघत नाही, आम्ही स्थूल दृष्टीनं बघतोय. सूक्ष्म दृष्टीनं जर बघितलं तर आम्हाला माती दिसायला पाहिजे. दिसते का? नाही दिसत. मग काय दिसते? मातीतनंच बनलेला आकार दिसतोय. बघा तुम्ही रस्त्याने जाताना बघा काय दिसते. कांदा मुळा भाजी काय? कांदा मुळा भाजी काय?
नाही, कांदा 100ला 7 किलो, लसूण 100ला 1 किलो, बरोबर आहे ना? आणि मुळा फुकट, कांदा मुळा भाजी. अवघा झाला माझा. कधी कांदा माझा हरी झालाय असं म्हणून खाल्लंय त्याला? खाल्लंय कसं मग? कसं कसं होते त्याला दिसल्यावर काय काय होतंय आत? कांद्याला बघितल्यावर काय होतंय? पहिल्यांदा हरी दिसतोय, काय काय होतंय काय बघा की कांदा तिथं आहे असं समजा, मग काय होतंय? मनात कांदा तयार होते पहिला, तिथं कांदा मनानं.